नमस्कार. साहित्यकेसरी काव्य स्पर्धा 2024-25साठी मी माझी स्वरचित कविता पाठवित आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे हसा खेळा पण शिस्त पाळा. मी माझी कविता सुरू करीत आहे. हसा खेळा पण शिस्त पाळा, हसा खेळा पण शिस्त पाळा, ऐकून घ्या रे बाळा. 13-14च्याच वयात करू नका कुठला तरुणाईचा चाळा, हो कुठला तरुणाईचा चाळा. हसा खेळा पण शिस्त पाळा, ऐकून घ्या रे बाळा. 13-14च्याच वयात करू नका कुठला तरुणाईचा चाळा, हो कुठला तरुणाईचा चाळा. आधी भविष्य आपले घडवा, ज्ञानरूपाने स्वतःला मडवा. आधी भविष्य आपले घडवा, ज्ञानरूपाने स्वतःला मडवा. मग घरात असेल तुमच्या रोज दिवाळी आणि पाडवा. अभ्यासाच्या नावाने त्या, अभ्यासाच्या नावाने त्या नका उठू देऊ पोटात गोळा. 14-15च्याच वयात करू नका कुठला तरुणाईचा चाळा, हो कुठला तरुणाईचा चाळा. आई बापाने तुमच्यासाठी दुःख सहन केलीत मोठी, आई बापाने तुमच्यासाठी दुःख सहन केलीत मोठी. स्वतः राहून उपाशी पोटी घास भरविला तुमच्या ओठी. म्हातारपणात होण्याकाठी त्यांची, म्हातारपणात होण्याकाठी नका करू कंटाळा. 15-16च्याच वयात करू नका कुठला तरुणाईचा चाळा, हो कुठला तरुणाईचा चाळा. व्यसनांना दूरच ठेवा, अशोकाला हे करून दावा. व्यसनांना दूरच ठेवा, अशोकाला हे करून दावा. थोडी करून समाजसेवा, राष्ट्राला हातभार लावा. प्यावा न दारू खावा न गुटखा, प्यावा न दारू खावा न गुटखा, स्वतःला सांभाळा. 16-17च्याच वयात करू नका कुठला तरुणाईचा चाळा हो कुठला तरुणाईचा चाळा. हसा खेळा पण शिस्त पाळा, ऐकून घ्या रे बाळा. 13-14च्याच वयात करू नका. कुठला तरुणाईचा चाळा हो कुठला तरुणाईचा चाळा. 14-15च्याच वयात करू नका. कुठला तरुणाईचा चाळा हो कुठला तरुणाईचा चाळा. 15-16च्याच वयात करू नका. कुठला तरुणाईचा चाळा हो कुठला तरुणाईचा चाळा. 16-17च्याच वयात करू नका. कुठला तरुणाईचा चाळा हो कुठला तरुणाईचा चाळा. धन्यवाद.